यवतमाळच्या आर्णी रोड मार्गावर वाहन जळून खाक झाल्याची घटना घडली. नांदेडवरून यवतमाळ मार्गे नागपूरकडे जाणाऱ्या मालवाहू ट्रकला अचानक भीषण आग लागल्याने वाहन पूर्णतः जळून खाक झाले. जिल्ह्यात वाहनाला आग लागल्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत आहेत. अशातच यवतमाळच्या आर्णी रोड मार्गावर ही घटना घडल्याने वाहन जळून खाक झाले. नांदेडवरून यवतमाळ मार्गे नागपूरकडे जाणाऱ्या मालवाहू ट्रकला अचानक भीषण आग लागल्याने वाहन पूर्णतः जळून खाक झाले. मंगरूळ जवळच्या वळणावर ट्रकचा टायर फुटल्याने ही भीषण आग लागली. दरम्यान तेथील नागरिकांनी अग्निशमन दलाच्या पथकाला पाचारण केल्याने आग आटोक्यात आली. दरम्यान या घटनेत कुठलीही जीवितहानी मात्र झाली नाही, मात्र वाहन चालकाचे लाखो रुपयाचे नुकसान झाले. दरम्यान यावेळी मोठ्या प्रमाणात वाहतूक विस्कळीत झाली होती.